श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. सकाळी गेली मुलगी स्कूलला, तिला बनवून दिला डब्बा तिथे, पण मी काय बनवलं नव्हतं. मी म्हटलं नंतर बनवेल आणि सकाळी मी काय बनवत नाही, तिचाच फक्त टिफिन बनवत असते. आता मी बनवत आहे स्पेशली मॅगी. या मॅगी खायला. मी टाकते आता मटर. मी काल ब्लॉग नाही बनवला कारण माझी मुलगी ना आजारी होती, त्याच्यासाठी मी ब्लॉग नाही बनवला आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि व्हिडिओ ब्लॉग बनवायचं असं कारण कारण फोन पकडायला कोणीच नव्हतं, त्याच्यासाठी मी काही ब्लॉग नाही बनवला. तुम्ही कशी बनवता मॅगी? मी तर अशी बनवत आहे. मला पण झाली आहे सर्दी. टाकते मसाला आता, कारण असं झालं आहे माझं ते फोन पकडायचं स्टँड होतं ते माझ्याकडून पडलं खाली, ते खराबच झालं पूर्ण, आणावं लागेल. मी टाकत आहे आता मसाला. मला दाखवते मॅगी रेडी झाल्याच्या नंतर कशी बनवते आहे. सिंपल बनवते मी. मी आता टाकते पाणी. आता टाकते ती मॅगी.
काल मग दिवसभर मुली तशीच बसावं लागलं, कारण तिला खूप तिचे दात आणि नाकामध्ये तिला इन्फेक्शन झालं होतं सर्दीमुळे. मग तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, तिथेच मला खूप वेळ लागला. आणि तुम्हाला जर माहिती आहे, मुलांच्या हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी असते, खूप नंबर होते. मग तिला आज म्हणलं जा स्कूलमध्ये, कारण सुट्टी पण नाही घेऊन जरी आजारी असलं तरी पण पेंडिंगला अभ्यास पण राहतो. आणि सगळंच म्हणजे हे होतं ना, क्लासचं पण स्कूल म्हणजे खूप लोड होतो तिला. त्याच्यामुळे म्हणलं प्रगती तू आज घरी नको राहू, जा क्लास स्कूलला. कमी जास्त वाटलं तर मग मला कॉल कर टीचरांच्या फोनवरनं, मी येईल तुला घ्यायला. ती म्हणजे ठीक आहे मम्मा, मग जाते मी स्कूलला. आणि तिलाही राहूशी वाटत नाही घरी. काल पण घरी ती होती ती घरी पण तरी पण म्हणायची मम्मा स्कूलमध्ये गेले असते तर खूप छान झालं असतं. पण म्हणलं बाळा आता आजारी आहे, कशी जाणार ना तू स्कूलमध्ये, जाऊ दे म्हणलं आजच्या दिवस राहा घरीच. सध्या तीन दिवस झाले थंडी पण हे खूप आहे, त्यासाठी तिला झाली सर्दी. खूप काळजी घेतली तरी ही सर्दी होतीच, कारण थंड वातावरण म्हटल्याच्या नंतर. मी खात आहे मटर. तुम्ही टाकता का मटर ह्याच्यामध्ये नक्की सांगा मॅगीमध्ये, कारण मी तर टाकते, मला खूप आवडतो. मी सकाळी ठेवले दळण नव्या फ्लोअरवर. त्यांना बोलले होते मी दहाला येते, पण मी आणखीन काही केलं नाही कारण माझं कामच आत्ता आवरलं. तर म्हटलं जाऊ दे मॅगीच खाते, कारण मी पोळी नाही खात, भाकरी छान लागते. सेकंड मला पण झाली सर्दी. हॉस्पिटलमध्ये पण जायचं खूप भीती वाटते मला. हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटलं की खूपच अवघड होतं. लगेच टॅबलेट वगैरे घ्या, इंजेक्शन, नाहीतर घ्या सलाईन. ते सलाईनची आजी मला खूप भीती वाटते ऑलरेडी. हे बघा, बनवत आहे मॅगी. कशी आहे मॅगी? मला बनवायच्या नंतर तो दाखवणारच आहे. मी पाहत आहे म्युझिक, तर मला म्युझिक फार आवडतं. तुम्हाला आवडतं का म्युझिक ऐकायला? माझं आवडलं आहे आत्ताच काम. बघा, मी कपडे वॉश केले आणि आता करते किचन साफ. क्लिअर नाही दिसत आहे. करते आता किचन साफ. कोणाकोणाला आवडतं स्वयंपाक झाल्याबरोबरच किचन साफ करायला? कारण मला तर खूप आवडतं आणि मला तसं जेवणही करू वाटत नाही, कारण किचनवरती राडा आणि आपण जेवण करायचं ते बरोबर नाही वाटत. बस काही बनवते मी, लगेच मी कपडा गॅसवरती हे करून घेते, कारण मला स्वच्छता खूप फार आवडते. दाखवते मी.
आता झालं आहे किचन साफ. आता खायची मॅगी. मलाही भूक लागली. मी सकाळी नाश्ता नाही केलेला. झाली आहे मॅगी रेडी. तर मॅगी खायची. तुम्हाला दाखवते मी कशी बनवली आहे मी मॅगी ते. झाला आहे गॅस. हवा तर खूप आहे, कारण थंडीचे दिवस म्हणल्याच्या नंतर खूपच. ही बनवली आहे मॅगी, या खायला मस्त मस्त यम्मी यम्मी. तर माझ्या आयडीला सपोर्ट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके बाय, घ्या तुमची काळजी यूट्यूब फॅमिली. असंच तुमचं कायम भरभरून प्रेम राहू द्या आणि असा सपोर्ट राहू द्या. ओके, श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.